आळंदी हे महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. संत ज्ञानेश्वर यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. येथे लाखोंच्या संख्येने भाविक ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाच्या ओढीने येत असतात. भक्तांची गैरसोय होऊ नये तसेच भक्तांना उत्तम स्वरूपाची राहण्याची सोय उपलब्ध व्हावी या हेतूने सो. क्ष. कासार समाज यांच्या वतीने नुकतेच आळंदी येथे उभारलेल्या धर्मशाळेतील नऊ रूमचे उद्घाटन हरिभक्त परायण यशोधन महाराज साखरे, डॉक्टर भावार्थ महाराज देखणे, भागवताचार्य साध्वी अनुराधा दिदी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. समारंभाचे अध्यक्षस्थानी शरदराव भांडेकर हे होते. याप्रसंगी राजेंद्रजी अशलारे, श्रेयस रासने, सुरेशराव डोळे, बाळासाहेब होरणे, अशोक साळवी, ज्ञानेश्वर वीर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक अध्यक्ष आळंदी धर्मशाळा मोहनराव कोळपकर यांनी केले. सदरील रूमसाठी कासार समाजातील नऊ कुटुंबांनी योगदान दिले आहे. या धर्मशाळेत एक प्रशस्त हॉल व सत्तावीस रूमचे बांधकाम चालू आहे. भाविक भक्तांच्या राहण्यासाठी उत्तम सोय व्हावी या हेतूने ही धर्मशाळा बांधण्यात येत आहे. या धर्मशाळेत हवेशीर प्रशस्त रूम भक्तांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. यात एक कपाट, तीन बेड्स, स्वच्छ बाथरूमची व्यवस्था देण्यात येत आहे.
सोमवंशी क्षत्रिय कासार समाज धर्मशाळा आळंदी येथील जे काही धर्मशाळेच्या रूम आहेत या रूमचं उद्घाटन, सर्व रूमचं पूजन उद्घाटन झालेलं आहे. आम्ही आमच्या वडिलांच्या प्रित्यर्थ ही रूम धर्मशाळेला दिलेली आहे, परंतु सम समाज बांधवांनी हे जे कार्य आहे हे पुढं कायमस्वरूपी तेवत नेण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने कासार समाजाच्या धर्मशाळेला मदत करावी, बांधकाम निधी द्यावा आणि या आपल्या समाजाची उन्नती प्रगती अहोरात्र करण्याचा ध्यास आपण घेतलेला आहे. त्याच अनुषंगानं आज हे एवढी मोठी वास्तू सोमवंशी क्षत्रिय कासार समाजाची आळंदी असल्या आळंदी या ठिकाणी झालेली आहे, याचा आम्हाला गौरव आहे.
नऊ रूमचं उद्घाटन झालं तर या नऊ रूममध्ये ह्या ज्या लोकांनी मदत केली आणि रूम झाल्या तर त्या रू नाव वाचल्यावर आम्हाला आमच्या पूर्वजांची आठवण यायला लागली. आणि भविष्यात असं वाटतं मला, असं मी सुद्धा देणगी दिली पाच लाख, पण मी अजून थोडी कमी दिली आणि माझी अशी इच्छा झाली का मी आत्ता दिली असतं तर माझ्या रूमला आतून माझ्या आजोबांचं वडिलांचं नाव लागलं असतं तर माझं मन प्रफुल्लित होतं. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे का आळंदीमध्ये आल्यावर आपल्या धर्मशाळेला भेट द्या, तिथं झालेलं रूमचं बांधकाम करा आणि बा या बांधकामासाठी भरगच्च निधी देऊन आपल्या आई वडिलांचं आजोबांचं का असेल ते नाव लावून आपल्या समाजात एक चांगली रूढ प्र परंपरा होईल आणि मोठी धर्मशाळा क कशी जास्तीत जास्त हो होऊन ह्या बिल्डिंगचं काम पूर्ण होऊन दुसरी मोठी बिल्डिंग परत तयार कशी होईल याकडे समाज बांधवांनी लक्ष द्यावे. इथलच्या कार्यकारिणीला माझे मनापासून धन्यवाद.
या धर्मशाळेसाठी आमच्या वडील आणि आजीच्या स्मृतिप्रित्यर्थ देणगी दिलेली आहे. आम्ही समाजाला आव्हान करतो की ह्या धर्मशाळेचं काम अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे, तरी याच्यामध्ये आपण आपल्या समाजबांधवांनी भेट देऊन इथल्या कामाची पाहणी करून आपलं आपोआप मन हे देणगी देण्यासाठी हे म्हणजे उ उत्स्फूर्तपणे देणगी देण्याची आपली इच्छा होईल अशी मी नक्की ग्वाही देतो. तरी सर्वांनी हे काम पाहून देणगी देण्याचा निश्चय करावा. तसेच हे काम बरंच मोठं असून अजून आठ आणखी आठ दहा कोटीच्या निधीची आवश्यकता आहे. तरी समाजानं ब भरघोस निधी द्यावा अशी सर्वांना जाहीर आवाहन करतो.
आनंद डांगरे यांनी उपस्थित सर्व बंधू भगिनींना या प्रकल्पासाठी आपले जास्तीत जास्त आर्थिक योगदान देण्याचे आवाहन केले आहे व त्यास उत्तम प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवृत्ती तुळशीदास जुन्नरकर यांनी केले. या प्रकल्पाचे आर्किटेक्ट राजेंद्रजी मावळे हे आहेत.
आणि आज सकाळपासून अतिशय उत्साही वातावरणामध्ये इथे सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या धर्मशाळेमध्ये नऊ रूमचं हस्तांतरण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि नऊ कुटुंबांनी जे योगदान या धर्मशाळेसाठी दिलेलं आहे त्यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता देखील व्यक्त होणार आहे. हे बांधकाम जे आहे सोक्ष कासार धर्मशाळेचं, याचा मूळ उद्देश हाच आहे की आळंदी हे एक तीर्थक्षेत्र आहे. संत ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या तीर्थक्षेत्री हजारो लाखो भाविक हे येत असतात दर्शनासाठी आणि किती म्हटलं तरी ह्या तीर्थक्षेत्री रूमची वानवा आहे, राहण्याची व्यवस्था किती असली तरी कमी पडती आहे आणि अशा तीर्थक्षेत्री आपल्या हे समाजाची मोठी जागा आहे आणि ह्या जागेचा उपयोग या इथल्या ट्रस्टींनी या पद्धतीने करायचा ठरवला आणि आज या ठिकाणी एक प्रशस्त हॉल आणि जवळजवळ सत्तावीस रूमचं बांधकाम या ठिकाणी आता चालू आहे. जे काही भाविक भक्त या ठिकाणी येतील त्यांची चांगल्या पद्धतीची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण कपाट देत आहोत, रूम प्रशस्त रूम आहे, अतिशय हवेशीर राहण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी अतिशय स्वच्छ टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तीन बेड या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तर अतिशय चांगल्या पद्धतीची भाविक भक्तांची या ठिकाणी व्यवस्था होणार आहे. आज हा जो आपण या ठिकाणी जो एवढा मोठा जगन्नाथाचा गाडा या ठिकाणी रथ आपण या ठिकाणी ओढणार आहोत, मला असं वाटतं त्यासाठी सगळ्यांचेच हात लागणं गरजेचं आहे. सगळ्यांना विनंती आहे की ह्या पवित्र या यज्ञामध्ये सगळ्यांनी आपली आर्थिक रूपी आहुती या ठिकाणी द्यावी आणि जास्तीत जास्त देणगी या ठिकाणी देऊन या धर्मशाळा पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी पुढे यावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.